लढता लढता हरलो जरी मी, हरल्याचा मला खंत नाही, माझी लढाई माझ्यासाठी, लढाईला माझ्या अंत नाही. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी एजी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर लेकरांनो, तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल तर बरोबर आता आतापर्यंत आपण मागल्या एक वर्ष दीड वर्षापासून पूर्ण आपला फोकस मैदानी चाचणीवरती किंवा मैदानावरती तिथे दिला होता. ओके, सकाळ दुपार संध्याकाळ पहाटी तिसरा पहारा कोणताही विचार न करता रात्रंदिवस धावत होतो. ओके, आणि परत अखेर जो दिवस उगवायचा तो दिवस तिथे उगवला आणि अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून महाराष्ट्र राज्यातील महत्वाच्या जिल्ह्यांमध्ये पोलीस भरती जे मैदानी चाचणी जी आहे तुमची त्या प्रक्रियेला तिथे सुरुवात होत आहे. भरपूर लेकरांचे हॉल तिकीट तिथे आलेले आहे, काहींचे अजून आले नाही, त्यांच्याही लवकर येतील. पण लेकरांनो झालं काय, ओके, आपण मैदानावरती एवढा फोकस केला एवढा फोकस केला त्यामुळे कुठेतरी आपल्या लेखी मागं राहिली असा अंदाज यायला लागला. मग लेकरांनो आता राहिलेल्या तीस पस्तीस चाळीस दिवस जेवढे काही आपल्याकडे असेल त्या दिवसामध्ये आपण या लेखी परीक्षेचा कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, आपण कोणत्या घटकाकडे जास्त लक्ष आपलं केंद्रित केलं पाहिजे, या सर्व गोष्टी या आपण दहा ते पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तिथे बघणार आहे. हे लेक्चर तुझ्यासाठी मोस्ट टाइम पे असणार आहे. बापरे, आतापर्यंत तू जे काही केलं ते आणि इथून पुढे काय करायचं ते सर्वांचा सार तुला ह्या व्हिडिओमध्ये बघणार बघायला भेटणार आहे. पण त्याआधी चॅनलवरती ज्या लेकरं नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक शेअर करायची आहे. तर आता बरोबर पोलीस भरती म्हटल्यानंतर आपल्याला दोन्ही गोष्टी धरून चालावं लागतं. फक्त एखाद्यानं मैदानी चाचणी केली, पन्नास पैकी पन्नास मार्क्स घेतले आणि लेखी परीक्षेमध्ये त्याला शंभर पैकी चाळीस मार्क्स आले तर त्याचं सिलेक्शन होत नाही. मग ज्या पद्धतीने तू मैदानावरती पन्नास पैकी पन्नास मार्क्स घेतो त्या पद्धतीने बाबड्या तुला लेखीमध्ये सुद्धा पंच्याऐंशी नव्वद मार्क्स घेणं गरजेचं असतं. आणि मग बाबड्या आता जर आपण लेखीचा जर विचार केला पेपर स्वरूप, तर आपल्याला माहिती आहे पोलीस भरतीचा आपला जो पेपर आहे तो शंभर प्रश्नांचा पेपर असणार आहे, त्यामध्ये शंभर गुण तुम्हाला असणार आहे, म्हणजे एक प्रश्न एका मार्काला तुम्हाला असणार आहे. यामध्ये बरोबर आपल्याला कोणते घटक असणार आहे, यामध्ये आपल्याला जीके जीएस नावाचा घटक असणार आहे, सामान्य ज्ञान आपण त्याला म्हणतो. त्यानंतर बरोबर यामध्ये तुम्हाला मॅथ म्हणजे गणित नावाचा घटक असणार आहे, बुद्धिमत्ता नावाचा घटक आपल्याकडे असणार आहे आणि त्यानंतर मराठी व्याकरण हा घटक आपल्याकडे असणार आहे. एवढे विषय आपल्याकडे आहे. आता जीके जीएसचा जर आपण विचार केला तर बाबड्या पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी असणार आहे.
मरा मॅथचे गणिताचे पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी असणार आहे, बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी असणार आहे आणि बाबड्या मराठी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी असणार आहे. आता ठराविक जिल्हे काय करतात, या पॅटर्नचा तिथे फॉलो करतात, पण काही ठिकाणी बाबड्या कुठेतरी जीकेचे प्रश्न पन्नास साठ असतील, कुठेतरी मराठीचे प्रश्न दहाच असतील, कुठे जीकेचे प्रश्न सत्तर पंच्याहत्तर असतील, तर गणिताचे प्रश्न पंचवीस, गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न पंचवीसच असतील. ओके, म्हणजे यामध्ये ते प्लस मायनस करतात. मग आपण जर पोलीस भरती किंवा येणाऱ्या भरतीची तयारी करतोय तर लेकरांनो आपले सगळे विषय स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. काय आपण फक्त जीके जीएस केला तर पास होऊ शकतो का? अजिबात नाही. आपण फक्त मराठी केली तर होऊ शकतो का? नाही. आपल्याला सर्व विषय सारख्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. आणि मग बाबड्या आता काय झालंय, सध्या आपल्याकडे असे मुलं आहेत काहींना फक्त साठ प्लस मार्क येत आहे, काहींना पंच्याहत्तर मार्क्स येत आहे, काहींना ऐंशी मार्क्स येत आहे, काहींना पंच्याऐंशी मार्क्स येत आहे. नव्वद पर्यंत आम्ही जातोय, पुढे काय करू? तर लेकरांनो आता राहिलेल्या वेळेमध्ये नेमकं आपल्याला करायचं काय? ओके, तर बरोबर आत्तापासूनच सुरुवात करायची. आत्तापासूनच दररोज रोज दोन शंभर प्रश्नांचे सराव पेपर सोडवायचे, दोन सराव पेपर सोडवायचे, शंभर, प्रत्येकी शंभर प्रश्न असले पाहिजे. प्रत्येकी शंभर प्रश्नांचे दररोज किती पेपर सोडवायचे? दोन पेपर सोडवायचे आहे, म्हणजे दोनशे प्रश्न तुला सोडवायचे आहे. आता बाबड्या या शंभर प्रश्नांमध्ये तो हा जीके पण असावं, मराठी पण असावं, बुद्धिमत्ता पण असावं आणि गणित पण असावं. बाबड्या सगळे विषय तुझ्या असणं गरजेचं आहे. मग आता तू प्रत्येकी शंभर प्रश्न सोडवायला आजपासून काय केली, सुरुवात केली. प्रत्येकी शंभर प्रश्न, दोन पेपर सोडवले, दोनशे प्रश्न. आता काय झालं, पहिला पेपर तू सोडवला, प्रथम पेपर तू सोडवल्यानंतर तुला जाणवलं कुठेतरी पासष्ट मार्क्स पडले. ओके, म्हणजे तुझे पासष्ट प्रश्न बरोबर आले. किती प्रश्न चुकलेत बाबड्या? चुकले किती प्रश्न? चुकले तुझे प्रश्न समजा पस्तीस. किती प्रश्न चुकले? पस्तीस. मग या पस्तीस पहिल्या पेपर मधले या पस्तीस प्रश्न नेमकं कोणत्या चॅप्टरचे आहे ते चॅप्टरचे नाव लिहायचे. ओके, समजा गणित या विषय आहे, गणित हा विषय आहे, गणित या विषयातील माझे रेल्वे चॅप्टरवरील प्रश्न चुकले आहे. गणित या विषयातील माझे गणित या विषयातील माझे सरासरी चॅप्टरवरील प्रश्न चुकलेले आहे, सरासरी. त्यानंतर बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्ता या विषयातील माझे बरोबर कॅलेंडर म्हणजे दिग्दर्शिका या चॅप्टर मधले प्रश्न चुकलेले आहे. मराठी मधले माझे व्यंजन चॅप्टर मधले व्यंजन या घटकावरचे प्रश्न चुकलेत, संधी घटकावरचे प्रश्न चुकलेत, अलंकारवरचे प्रश्न चुकलेत.
अलंकार इथले माझे प्रश्न चुकलेत. ओके, आणि जीके मध्ये जीके मध्ये मला वर्ष चुकलेत, म्हणजे जे सणावळे आहेत ते वर्ष माझे चुकलेत. ओके, हे काय करायचं, लिहून घ्यायचं पंधरा वीस मिनिटामध्ये. पस्तीस प्रश्न चुकलेत, पस्तीस प्रश्नांचं सगळा डाटा तिथे, म्हणजे कोणत्या चॅप्टर मधले माझे प्रश्न चुकलेत ते एका पानावर लिहून घ्यायचे. त्यानंतर बाबड्या परत तुझं जे काही नियोजन असेल त्या नियोजनाप्रमाणे त्याच दिवशी दुसरा पेपर सोडवायचा, दुसरा पेपर सोडवायचा. या दुसऱ्या पेपर सोडवत असताना सुद्धा तुझे जे प्रश्न चुकतील, जिथं तुला चौसष्ट मार्क्स पडले, मग तुझे किती तेहतीस प्रश्न चुकले, मग जे तेहतीस प्रश्न चुकले ते लिहून घ्यायचे आणि याची तुलना करायची, याची तुलना करायची. तुझे बाबड्या इथं पस्तीस प्रश्न आणि इथं तेहतीस प्रश्न, यापैकी बरोबर कमीत कमी तीस तीस पॉइंट असे येणार आहे का दोन्ही पेपरमध्ये सारखे आहे. तीस पॉइंट हे दोन्ही पेपरमध्ये तुझे सारखे असणार आहे की इथले जे तीस पॉइंट आणि इथले तीस पॉइंट. ओके, इथं रेल्वेवर चुकलं, इथं सुद्धा तो हा प्रश्न रेल्वेवर चुकणार आहे. याचा अर्थ काय होतो माहिती का बाबड्या, नेमकं तुला काय जमत नाही ते समजतं. ओके, आता काय झालं, तू मला फोन करतो, मला फोन केल्यानंतर मला म्हणतो मास्तर मार्क्स वाढत नाही, काय करू. आता बाबड्या एक लक्षात घे, तुझे मार्क्स वाढत नाही ते मेहनत तुला घ्यायची, मी फक्त तुला गाईड करणार. तर आता तू नेमकं कुठे चुकतोय हे मला माहिती आहे का? नाही, बरोबर आहे की नाही? तुझा नेमकं कोणत्या चॅप्टरवरचा प्रश्न तुला जमत नाही हे मला माहित नाही का? अजिबात नाही. हे तुला शोधावं लागेल. आणि तुला हे कसं शोधता येईल, तर ते जोपर्यंत तू सराव पेपर सोडवत नाही तोपर्यंत तुला तू कुठे चुकतोय हे शोधता येणार नाही. ओके, असं अचानक सांगू शकतो का आपण? ओके, मी तुला विचारलं बाबा सांग भारताची पहिली महिला राष्ट्रपती खालीलपैकी कोणत्या राज्यातली होती, तू लगेच सर्च करशील आणि लगेच सांगशील, बरोबर आहे की नाही? गुगल आपल्याकडे आहेच आता सध्या, चॅट जीपीटी, गुगल. त्यामुळे बाबड्या टाइम लावून तुझ्या नव्वद मिनिटं असेल, ऑफलाईन ऑनलाईन जे काही असेल त्या पद्धतीने तू हे सराव पेपर सोडवायचे. आता हे सराव पेपर सोडवल्यानंतर तुझा टप्पा काय आहे, आता तू काय करतो माहिती का? आता समजा तुला मराठी व्याकरणाचा वर्ण विचार नावाचा जो टॉपिक आहे, हा वर्ण विचार टॉपिक तुला जमतोय, यामध्ये तुझे मार्क्स येत आहे. ओके, गणितामध्ये तुझा वय वयवारी नावाचा चॅप्टर आहे, वयवारी, यामध्ये तुझे मार्क्स येत आहे. त्यानंतर तुझा वेन आकृती चॅप्टर आहे, वेन आकृती, यामध्ये तुझे मार्क्स येत आहे. पण तू काय करतो, हे तुला जमतंय तरी तू काय करतो, यालाच वेळ वाया घालतो, याच्यावर वेळ वाया घालतो आणि मग म्हणतो मास्तर मार्क्स वाढत नाही, काय करू. अरे भावड्या, ह्या गोष्टी जर तुला जमत आहे तर इथे तुझा वेळ वाया का घालतो तू? ओके, तुला काय करायचंय, तुला ज्या गोष्टी जमत नाही त्या शोधायच्या आहे.
आणि त्या तुलाच शोधायच्या आहे. ओके, तुला ज्या गोष्टी जमत नाही त्या त्या तू शोध. आता समजा रेल्वे चॅप्टर आहे, रेल्वे चॅप्टर मध्ये अठ्ठेचाळीस टाईप आहे. किती प्रकार आहे? अठ्ठेचाळीस प्रकार आहे. मग या अठ्ठेचाळीस प्रकारासाठी तुला तीन तास अभ्यास करावा लागेल का नाही? तीन तास अभ्यास करायचा. मग तो तसं नियोजन करायचं. रेल्वे चॅप्टर साठी तीन तास स्पेशल द्यायचे. सरासरी चॅप्टर छोटा आहे, दोन तास स्पेशल द्यायचे स्पेशल. आणि तो अख्ख्या गणिताला तीन तास द्यायला भावड्या. ओके, स्पेशल दिग्दर्शिकेला तीन तास दोन तास स्पेशल द्यायचे आणि स्पेशल त्या चॅप्टरचा अभ्यास करायचा, तेव्हा तुझे मार्क्स वाढतील. मग आता बाबड्या हे तुला एखादा हे वाचून किंवा याच्यातून जमल का नाही, यासाठी तुला बॅच सुद्धा असणं गरजेचं आहे. त्यामुळे भावड्या आत्ताच तुझ्यासाठी पोलीस भरतीची जर तू तयारी करत असाल तर स्पेशल पोलीस भरतीची जी बॅच आपली सहा महिने कालावधीची, प्रत्येक टॉपिकचे आपण म्हणतो विश्लेषण यामध्ये, प्रत्येक टॉपिकचे थिअरी, प्रत्येक एमसीक्यू सगळ्या गोष्टी शिकवल्या आहे. बॅचची फी फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. येणाऱ्या फास्ट ट्रॅक बॅच म्हणून आपण याला ओळखतो. ही बॅच तू काय करू टाक, घेऊन टाक. आणि तुला डायरेक्ट बॅच घ्यायची असेल तर एक एकशे नव्याण्णव सरळ सेवेची बॅच आहे, पोलीस भरती सरळ सेवा, तीही तू घेऊ शकतो. आणि या बॅच मधून तुला समजा रेल्वेचे चॅप्टर चुकले तर तू रेल्वेच्या चॅप्टरची तयारी कर. तुझे पॉलिटीचं संविधान निर्मिती हा चॅप्टर चुकतोय त्याची तयारी करायची. ज्या गोष्टी तुझ्या चुकतायत तेवढेच चॅप्टर तुला ह्या बॅच मध्ये पाहिजे. सगळं पाहायचंय का नाही, जेवढं चुकतं तेवढंच बघायचं आहे. आणि बाकीचं कुठे भेटेल? बाकीचं संध्याकाळी आपल्या याच युट्यूब चॅनलवरती महामॅरेथॉन आपण सुरू केली आहे आठ ते साडेदहा. ओके, ती महामॅरेथॉन पाहायची. एमसीक्यू पीवायक्यू पाच हजार पेक्षा जास्त पीवायक्यूचं स्पष्टीकरण चालू आहे. ओके, बस तिथं तुझी रिव्हिजन होतीये आणि जे चुकतंय तेवढं तुला करायचंय. पण हे तुला कधी जमणार आहे? जेव्हा तू सराव पेपर सोडवशील तेव्हाच जमणार आहे, अन्यथा नाही. ओके, इथपर्यंत तुझा पॉइंट क्लिअर झाला. आता याचबरोबर तुला गरजेचं काय आहे? याचबरोबर तुला गरजेचं आहे बाबड्या जीके जीएस. ओके, जीके जीएस. आता ह्या जीके जीएस साठी बाबड्या आपल्या the AK अकॅडमीच्या ऍपवरती आपण नव्याण्णव रुपयाचा एक कोर्स सुरू केलेला आहे. या नव्याण्णव रुपयाच्या कोर्समध्ये साठ सराव पेपर आहे, साठ सराव पेपर आहे आणि साठ सराव पेपर प्रत्येक टॉपिक वरती आहे, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आहे. ओके, प्रत्येक प्रश्न साठ पेक्षा जास्त सराव पेपर आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण त्याच्यात आहे. मग तुझा जीके जीएस चा प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होऊन जातो. म्हणजे तुझा जर जीके जीएस मध्ये मार्क्स जात असेल तर बाबड्या सराव पेपर सोडवल्यानंतर प्रत्येक प्रश्नाचे सात आठ ओळीमध्ये स्पष्टीकरण आहे, तेवढं स्पष्टीकरण वाचलं की त्या प्रश्नाचं पूर्ण आपण म्हणतो घटक त्या पॉइंट त्यामध्ये काय होतो, कव्हर होऊन जातो. आणि असे प्रत्येक चॅप्टरचे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. ओके, याचबरोबर आता तुला सर्वात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जिल्हा निहाय. आता समजा पोरांच्या डोक्यात काय झालंय, भ्रम झालाय. एखाद्यानं समजा पुणे जिल्ह्यासाठी फॉर्म भरलाय, ओके, मग तो म्हणतो पुणे स्पेशल घ्या.
पुणे स्पेशल घ्या. पुणे स्पेशल तर तुझ्यासाठी गरजेचंच भावड्या, पण इतर जिल्हे सुद्धा तुला करणं गरजेचं आहे. ओके, आता बाबड्या नंदुरबार पोलीस भरतीला प्रश्न विचारला होता. नंदुरबार पोलीस भरतीला प्रश्न विचारला होता औसा किल्ल्यावरती. लातूर मधला जो औसा नावाचा किल्ला आहे त्या किल्ल्यावरती तुला इथे प्रश्न विचारला होता, तिकडला मराठवाड्यातला औसा किल्ला. ओके, म्हणजे तुझा कोणत्याही जिल्ह्याचा प्रश्न कुठेही विचारला जाऊ शकतो. घृणेश्वर ज्योतिर्लिंग छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्या घृणेश्वर ज्योतिर्लिंगाचं जर्नीद्वार कोणी तयार केलं हा कोकणामध्ये प्रश्न विचारलेला आहे. वेंगुर्ला येथे काजू संशोधन केंद्र आहे सिंधुदुर्गमध्ये, आणि तो प्रश्न तिकडे विदर्भामध्ये विचारला गेलेला आहे. त्यामुळे परो फक्त तुम पुण्यासाठी फॉर्म भरलाय मग फक्त पुणेच करून उपयोग नाहीये, त्यासाठी तुला सर्व करणं गरजेचं आहे. आणि यासाठी आपण यशोगाथा महासराव पेपर सुरू केलेले आहे. यशोगाथा महासराव पेपर तयार करण्यासाठी आपल्याला ज्या व्यक्ती महत्वाने मदत केली ते म्हणजे किरण रसाळ सर. ठाणे शहर पोलीस दोन हजार चोवीस सध्या कार्यरत आहात. दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झाली. दोन हजार चोवीस एस आर पी एफ गट क्रमांक एक मध्ये सिलेक्शन झालंय. पुणे शहर चालक मध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तीन तीन पोस्ट काढलेला व्यक्ती आपल्या सोबत आहे. ओके, तर ज्या लेकरांनी सराव पेपरची बॅच घ्यायची, एकोणऐंशी रुपयाची बॅच आजच लॉन्च केली, एकोणपन्नास रुपयाला सध्या आहे. दोनशे पेक्षा जास्त सराव पेपर आहे. संपूर्ण पोलीस भरतीचे वीस सराव पेपर तुला इथे आहे. किती? वीस. त्यानंतर जिल्हा निहाय प्रत्येक पाच सराव पेपर आहे, प्रत्येक जिल्ह्याचे पाच सराव पेपर, असे एकशे ऐंशी सराव पेपर आहे. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण असणार आहे. संपूर्ण शंभर शंभर प्रश्नांचे वीस सराव पेपर असणार आहे. पोलीस प्रशासन हा घटक सुद्धा तुला महत्वाचा आहे, याचे सुद्धा दहा सराव पेपर आहे. दैनंदिन चालू घडामोडीचे पेपर मोफत तुला इथे उपलब्ध आहे. दोनशे पंधरा महासराव पेपर स्पष्टीकरण बॅच. याचबरोबर याचबरोबर आणखी एक्स्ट्रा काय, याचबरोबर एक्स्ट्रा आहे पाठ्यशाला शालेय पुस्तक सराव पेपर, शालेय पुस्तक सराव पेपर सुद्धा आहे तुला. बरोबर, मुंबई पोलिसाचा जर विचार केला तर तिथे दहा प्रश्न हे शालेय पुस्तकावरती येतात. ओके, तर शाले असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये येतात. तर शालेय पुस्तकाचे देखील सराव पेपर तुला काय केले त्यामध्ये दिलेले आहे. अशी खतरनाक बॅच आपण सुरू केली. दोनशे पेक्षा जास्त प्रश्न असणार, जवळपास अडीचशे प्रश्नपत्रिका तुम्हाला द्यायची असणार आहे. The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करून एकोणपन्नास रुपयाला ही बॅच तुम्ही आत्ताच परचेस करून घ्या, कारण उद्यापासून याची फी एकोणऐंशी रुपये तिथे होणार आहे. आता बाबड्या राहिलेल्या वेळेत अजून मी काय करू, राहिलेल्या वेळेत अजून मी काय करू, तर राहिलेल्या वेळेमध्ये बाबड्या तुला एक गोष्ट करायची गरजेची, ती म्हणजे काय, तुला काही गोष्टी पाठ कराव्या लागेल. पाठ, ओके, एक तुला महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ पाठ करावं लागेल. त्यानंतर तुला प्रत्येक राज्याचं प्रत्येक राज्याची राजधानी पाठ करावी लागेल, राजधानी पाठ करावी लागेल. त्यानंतर बाबड्या तुला प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री व राज्यपाल पाठ करावा लागेल.
मुख्यमंत्री, राज्यपाल. प्रत्येक राज्याची स्थापना तुला पाठ करावं लागेल. त्या प्रत्येक राज्याच्या सदस्य संख्या तुला पाठ करावं लागेल. विधानसभा, लोकसभा, राज्यसभा आणि विधान परिषद असेल तर सदस्य संख्या. त्या प्रत्येक राज्याचं नृत्य तुला पाठ करावं लागेल. त्या प्रत्येक राज्याचा सण तुला पाठ करावा लागेल. त्या प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये घडणाऱ्या ज्या काही घडामोडी आहेत, घडामोडी ओके, त्याही तुला पाठ करावं लागेल. घडामोडी म्हणजे कसं, आता समजा केरळ राज्य आहे, केरळ राज्याचं कोची नावाचं मोठं शहर आहे, राजधानी तिरुवनंतपुरम आहे, शहर मोठं कोची आहे. त्या कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळावरती हायड्रोजन बस सेवा सुरू केली. मग भारतामध्ये सर्वात प्रथम हायड्रोजन बस सेवा सुरू करणारं आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणतं? कोचीन. ओके, सौर ऊर्जावर चालणारं पहिलं आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणतं? कोचीन. याही गोष्टी महत्वाच्या आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे. नृत्याबरोबर सणही आपलं पाठ असणं गरजेचं आहे. ओके, कोणता सण तिथे साजरा केला जातो, कोणत्या राज्याचा प्रसिद्ध खेळ कोणता आहे, तोही पाठ करणं गरजेचं आहे. ओके, हे पाठांतराचा भाग आत्ताच करायला सुरुवात करा. याच्यावरती परवा कमीत कमी तीन ते चार प्रश्न आपल्याला प्रत्येक पेपरमध्ये बघायला भेटतात. याही गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करून चालत नाही, बरोबर. यानंतर भावड्या, आता जर तू पोलीस भरतीचा जर विचार केला तर या पोलीस भरतीचा जो तुझा अभ्यासक्रम आहे त्यामध्ये मराठी व्याकरणाचे टोटल तेहतीस साहित्य आपण म्हणतो प्रश्न आहे, घटक आहे, तेहतीस घटक आहे. मग या तेहतीस घटक तुझे सगळे आउट ऑफ असणं गरजेचं आहे. तुला मराठी व्याकरणाचा इतिहास जमला पाहिजे, मराठी भाषेची उत्पत्ती कशी झाली, मराठी जगातील सर्वात प्राचीन भाषा कोणती आहे, विद्वानांची भाषा कोणती आहे, मराठी भाषेचे पाणिनी कोण आहे, मराठी भाषेत शिवाजी कोण आहे, जॉन्सन कोण आहे, मराठी राजभाषा दिन कधी आहे, मराठी भाषा गौरव दिन कधी आहे, मराठी भाषा दिन कधी आहे, मराठी अभिजात भाषा काय, या सहाशा गोष्टी तुला माहीत असणं काय प्रत्येक चॅप्टरचं गरजेचं आहे. ओके, मग ज्या वेळेस तुझ्या सर्व गोष्टी क्लिअर होतील तेव्हा मराठी व्याकरणामध्ये तू काय करशील, आउट ऑफ मार्क्स घेतील. हा मराठी व्याकरणाचा सिलेबस तुला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून देणार आहे. The AK अकॅडमीचं Telegram channel सर्वांनी जॉईन करायचंय. ओके, याची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवतो. सेम या पद्धतीने तुला गणित बुद्धिमत्तेचा गणितात सुद्धा अभ्यासक्रम दिलेला आहे. ओके, प्रत्येक चॅप्टर टू चॅप्टर तुला जमतोय का नाही, ओके, कोणता चॅप्टर तुझा त्या पेपरमध्ये चुकतोय ते इथे शोधायचं आणि त्या चॅप्टरचा अभ्यास करायचा. याचबरोबर तुला भूमितीचा सुद्धा अभ्यासक्रम दिलाय. दहा घटक तुला भूमितीचे अभ्यासाचे, हे दहाच्या दहा घटकांचे सहा तासाचे व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती, तेवढं पहा, खूप झालं तुझ्यासाठी भूमिती. ओके, बुद्धिमत्तेचे देखील घटक तुला उपलब्ध करून दिलेले आहेत. आता याचबरोबर पोरांनो, जे लेकरं पोलीस भरतीसाठी पुन्हा एकदा तयारी करताय, ओके, त्यांच्यासाठी आपण एक नवीन पोलीस भरतीची बॅच देखील सुरू केलेली आहे. बॅच आणि बुक आठशे नव्याण्णव रुपयाला आहे.
पोलीस भरतीची बारा महिन्याची बॅच आणि बुक आठशे नव्याण्णव ला आहे. येणाऱ्या याही पोलीस भरतीसाठी या बॅच आणि बुकचा तुम्हाला फायदा होईल आणि येणाऱ्या भरतीसाठी देखील फायदा होईल. महाराष्ट्रात येणाऱ्या कोणत्याही एक्झामची तयारी करा, आपलं पुस्तक लागू होतं आणि या बॅच आणि बुकमधून याही पोलीस भरतीमध्ये नव्वद पेक्षा जास्त प्रश्न असतील. ज्यांना पोलीस भरतीची स्पेशल बॅच आणि पुस्तक घ्यायचंय त्यांनी आताच आपल्या ॲपवरून घेऊ शकतात. तुम्हाला स्पेशल मराठी व्याकरण, स्पेशल गणित बुद्धिमत्ता, स्पेशल जीके अशाही बॅचेस हव्या असेल तर त्याही आपल्या ॲपवरती उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी मला कॉल किंवा मेसेज तुम्ही करू शकता. ज्यांना ही यशोगाथा नावाची सराव पेपरची बॅच जॉईन करायची त्यांनी आत्ताच आपल्या ॲपवरून जॉईन करून घ्या, कारण बाबड्या पहिल्या पंचा पाचशे ॲडमिशनसाठी याची फी पन्नास रुपये असणार आहे आणि बॅच आज सकाळी सुरू झाली आहे, मोठ्या प्रमाणात ॲडमिशन तिथे होत आहे, तुम्हालाही त्याचा लाभ होईल. शंभर टक्के तुम्हाला ह्या बॅचचा लाभ होणार आहे. एकदम सरळ साध्या पद्धतीने आपण ही बॅच तिथे काय केली आहे, तयार केलेली, सर्व क्वेश्चन अपडेटेड असणार आहे, सर्व नवीन पेपर असणार आहे. तर चला भेटूया परत नवीन लेक्चरमध्ये. आता येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. Bye bye, take care.